व्हिडिओ पाठवायचे. मुकेश अहिरराव.
आपलं
चांगलं
बघा, इथं आपल्याला दोन तीन गोष्टी प्रामुख्याने शिकायच्या. एक तर सर्वात महत्वाची गोष्ट अशी की इथं आपण अति घनदाट लागवड केली आणि हे आपलं आत्ता सध्याचं लेटेस्ट 8 महिन्यापूर्वीचं मॉडेल आहे आणि आपण त्या सर्व शेतकऱ्यांना हेच देतो. इथलं काय गुपित आहे बघा, इथं मी 2-2 फुटावर पेरू लावलाय, मोठ्या प्रमाणात आलाय आणि त्याच्या शेजारीच मी 3-3 फुटावर झेन आंबा लावलाय. हे पाठीमागं पण आपण बघितलं, परंतु इथं काय केलं की प्रत्येक गल्लीची सुरुवात ही आपल्या नारळाने आणि मोगणीने झाली. <coughs> पाठीमागं जर बघितलं तर संपूर्ण गल्लीला नारळ आहे. जर थोडस समोर याच्या बघितलं तिथं पण नारळ आहे. याच नारळाच्या समोर डायरेक्ट मधल्या पेसमध्ये नारळ आहे. म्हणजे इथं आपण तिकडल्या गल्ल्यांना नारळ नाही तुम्हाला दिसणार. जो टुरिझम आपण बनवणार आहे तर त्या नारळाच्या झाडाने करायचे. दुसरं इथं वैशिष्ट्य काय बघा, तसंच इथं वैशिष्ट्य असं की शेजारच्या गल्ली जर पाहिलं तुम्ही समोर तर तिथं बघा मधल्या गल्लीमध्ये आंबा लावलेला आहे, 6 फुटावरच आंबा आहे. म्हणजे जसं इथं पेरू लावलाय तसं तिथं शेजारी आंबा लावलेला आहे. म्हणजे 12 बाय 3 फुटावर आंबा, 12 बाय 2 फुटावर पेरू, तसा 6 बाय 3 फुटावर तिथं आंबा आहे. गल्ली आड गल्ली आंबा आंबा लावलेला. आणि याचं तिसरं वैशिष्ट्य असं आहे की जर आपण पाठीमागे बघितलं, असंच उभे राहा, फक्त पाठीमागं तोंडाचा, तिथं तुम्हाला मियावाकी फॉरेस्ट टेक्नॉलॉजीचं वैशिष्ट्य आहे. बघा, इथं पहिलं झाड नारळ आहे, नारळा शेजारी आंबा आहे, आंब्या शेजारी मोगणी, मोगणी शेजारी आंबा आहे. प्रत्येक 1.5 फुटावर पुन्हा मोगणी, पुन्हा नारळ, त्या आंब्या शेजारी पुन्हा मोगणी, त्या शेजारी आंबा आणि लगेच नारळ. <coughs> म्हणजे आपण नारळा शेजारी आंबा, आंब्या शेजारी मोगणी, ही अति घनदाट लागवड केलेली.
ही आपली प्रत्येक टुरिझमचं खास वैशिष्ट्य आहे. तुम्हाला प्रत्येक मॉडेल वेगवेगळं भेटेल. असे 100 मॉडेल आपल्याकडे आत्ता उपलब्ध आहे. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात जा, कुठेही बिझनेस करा, तिथं तुम्हाला मॉडेल उपलब्ध दिसतं. त्याच्यासाठी आपण लिंक बनवली, कुठल्या भागात कुठला शेतकरी आहे, कुठं टुरिझम बनवलं, ती लिंक तुम्हाला तिसऱ्या प्रशिक्षणामध्ये मिळेल. आणि ती लिंक तुम्ही स्वतःची लिंक त्या शेतकऱ्याला पाठवू शकता, तुमचा व्हिडिओ युट्यूबचा पाठवू शकता, तुमचे फोटो जसे आजचे फोटो आहेत तुम्ही आहेत ते सगळं तुम्ही डायरेक्ट ढाचा समोरच्या शेतकऱ्याला माहिती देऊ शकता. म्हणजे इथं काय झालं, आंबा, आंब्या शेजारी मोहगणी, मोहगणी शेजारी पुन्हा आंबा, म्हणजे अशा पद्धतीचे आपण 3-3 फुटावर मोहगणी आणि 3-3 फुटावर आंबा लावलेला आहे, 12 फुटावर नारळ आहे. आता त्याच्या शेजारीच आपण भिंत म्हणून मोहगणीची पण लागवड केली. बघ किती उंच उंच मोहगणी. त्याच्या शेजारी क्षेत्रामध्ये आंबा 3-3 फुटावर 6 बाय 3 फुटावर आहे. आता तुम्ही तिथं ड्रॅगन जाऊन बघा, 5 मिनिटात आपण ऑफिसमध्ये पोहोचूया.
नंतर एक बैलगाडी फणस जातो. नंतर जवळजवळ एक बैलगाडी फणस जातो एका झाडात.
तिकडे मोठे
मोठा आहे काय? या इकडे, या इकडे.
एवढं दमाने पोहोचल्यावर कसं होईल?
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे 1.5 वर्षाचं झाड आहे आणि या फणसाला किती फणस लागलेले आहेत बघा. मध्ये सुद्धा फणस लागलेले आहेत. आणि फणसापासून 6 फुटावरती लगेच आंब्याची लाईन टाकलेली आहे या ठिकाणी आणि ती पण 3-3 फुटावरती आंबे लावलेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या युट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक आंब्याला मोहर लागलेला आहे मित्रांनो. हे बघा, याला तर किती कैऱ्या लागलेल्या आहेत. प्रत्येक फांदीला कैऱ्या आहेत मित्रांनो. आणि काय इकडे दाखवा सर, हे बघा, मोठ्या कैऱ्या पण आहेत, वरती बहार लागलेला आहे आणि इकडे छोट्या छोट्या कळ्या पण लागलेल्या आहेत. आणि शेवटी प्रत्येक च्या शेवटी एक नारळाचं झाड किंवा फणसाचं झाड लावलेलं आहे.
Don't waste your time.
अशीच तुम्हाला जर फळबाग डेव्हलप करून पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058.
म्हणजे असं दाबून ठेवलं.